सप्पा आमले. लाल कास्टूम मध्ये लढते हिमांशी जाट आणि निळ्या कास्टूम मध्ये लढते सोनाली मंडलिक. वैशाली उर्फ माई दत्तात्रय बालवडकर आणि समृद्धी संदीप बालवडकर यांच्याकडून पंच्याहत्तर हजार रुपये इनाम आहे. आज मुली कुस्त्या करायला लागल्या अमोल भाऊ आणि मुलं बोंबलत फिरायला लागली. काळ बदलला. आपली पोरं कुठे जरा हुडका बालेवाडीकर. गावात फक्त मोजकी चार पाच पोरं आहेत. आखाडा पुलटाला सगळी पैलवान मंडळींची नावं आहेत. त्यांच्या घरांनी तरी एक एक तयार झालंय का हो? जरा हुडका. काळ आव्हानांचं आहे. कुणी ये म्हणल्या नाही येत नसतं. आपल्या घरामध्ये एखादं तयार लागतंय. कुणावरती हात उघडाय नाही, पण कमीत कमी उगारलेला हात धरायची धमक असावी लागते. बगलटोप केली सोनाली मंडलिक ना आणि कब्जा घेतलेला आहे. एक गरीब घरची महिला पैलवान, कोरोना काळामध्ये तिचा व्हिडिओ आला होता. आमदार रोहित दादांनी तिचा खर्च केला. अमोल भाऊ, पत्र्याचं घर सांगतोय, नुसतं पत्र्याचं घर म्हणजे वरून पत्रकडे भिंती नाही, तीनही बाजून पत्रच आहे.
एक
कुस्तीच्या जीवावरती त्या पोरीने आईबापाला घर बांधून दिलंय आणि आता तिच्या बापानं तिच्या खर्चासाठी स्वतःची बसायची बुलेट विकली होती, तिनं बापाला ती बुलेट सुद्धा विकत घेऊन दिली. टाळ्या करा जरा, गरीबाचं लेकरू आहे. आणि वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेतली सुवर्ण पदकाची मानकरी महाकाल कुस्ती संकुलाला सराव करते किरण मोरे सरांकडे. खऱ्या अर्थानं चालू वर्षीची देवाभाऊ केसरी किताबाची मानकरी अमोल भाऊ देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या शुभ हस्ते तिला यंदा जामनेरला गिरीशभाऊ महाजनांनी मैदान घेतलं. तिथं मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते तिथं देवाभाऊ केसरी किताबाची मानकरी ठरली. वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून दिलंय. तालुक्या जिल्ह्याला सांगत नाही, राष्ट्रीय पातळीवरती.
सर, चालू कुस्तीला बक्षीस जमा झालेला आहे.
पुकारा आता.
लहू अण्णा बालवडकर एक हजार, पैलवान अंकुश मांगडे एक हजार, पैलवान साईनाथ बालवडकर एक हजार, संजय अनंतराव बालवडकर एक हजार, पैलवान शिवराज बालवडकर एक हजार, ह बापा संजय बापू बालवडकर एक हजार, मारुती नाना बालवडकर एक हजार, स्वराज अशोक बालवडकर एक हजार, योगेशजी बालवडकर यांच्याकडून दोन हजार बक्षीस जमा झालेला. मोळीची पकड घेते.
कुस्ती करा सोनाली आणि त्याच तुला मुलाची हिमांशी जाट, हरियाणाची पोरगी आहे. महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा. ओ फोटोग्राफर माझ्या पुढेच दिसले. मी लय बारीक माणूस आहे, मला दिसतच नाही. मग डबल खुर्ची टाकली तरी दिसत नाही.
राहुल दादा राहुल दादा बालवडकर उद्योजक यांच्याकडून दोन हजार,
शबास. दातृत्वान मंडळी,
अविनाश भाऊ बालवडकर पाचशे चालू कुस्तीला.
असा बक्षिसांचा पाऊस पडायला लागलेला आहे. खिशात दाबून ठेवले ते पैसे, दिलं जातंय ते बक्षीस आहे. घरातही पाणी असतं, देवापुढे. आणि दुहेरी पट सोनाली मंडलिक महाकाल कुस्ती संकुल, किरण मोरेंचे शिष्य विजय.